मी अ, एक ऑगस्टपासून Mumbai Local हा सिनेमा प्रदर्शित होतोय सर्वत्र, तर काय सांगाल या चित्रपटाबद्दल थोडक्यात?
अ, काय खूप धमाल फिल्म आहे, मस्त फिल्म आहे आणि एक वेगळ्या प्रकारची लव्ह स्टोरी आहे, एक अबोल प्रेमकथा आहे आणि अ, या आत्ताच्या खूप फास्ट प्रेमाच्या काळात एक अ, वेगळ्या धाटणीचं प्रेम आणि एक पेशन्सवालं प्रेम असं काहीतरी शिकवून जाणारी गोष्ट आहे. त्यात आम्ही पण थोडीशी त्याला हातभार लावायचा प्रयत्न केला थोडासा. अ, प्रथमेशचे आम्ही मित्र आहोत दोघं आणि एकंदर मुंबई लोकलचं बॅकग्राऊंड असलेलं, मुंबई लोकलमध्ये घडणारी ती प्रेमकथा आहे. त्यामुळे मुंबईकरांचा तर जिव्हाळ्याचा विषय आहेच हा, पण Mumbai Local हा इन जनरलच मुंबईची एक ओळख आहे. त्यामुळे बाहेरच्या लोकांसाठीही ते माझ्या मते अ, फार एक रिलेटेबल फॅक्टर आहे याच्यात. सो प्रत्येकाने ही फिल्म बघावीच.
तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
माझं कॅरेक्टर असं आहे की मी यू पीवरनं आलेला एक माणूस आहे मुंबईत आणि तो फक्त मराठीत बोलतो. यू पीवरनं आलेला असले तरी तो मराठीतच बोलतो आणि हे ट्रेनमधनं रोज जातात, त्याच्यात अ, भेटलेले लोक आहेत आणि मग कसे ते त्याची मदत करतात, तो अडचणीत असताना कसे ते प्रसंगी त्याच्यासाठी उभे राहतात, अ, असं सगळं माझं एकंदर पात्र.
ओके, आणि कोणता संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्ही द्याल प्रेक्षकांना?
प्रेम कसं करावं आणि काय लेवलला इंटेन्सिटीचं ते प्रेम असावं, माझ्या मते ते अ, शिकवून जाणारा हा चित्रपट.
धन्यवाद.